शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आज आपण आपल्या गावातल्या प्लॉटमध्ये आलो आहोत. या प्लॉटमध्ये येण्याचं कारण बघू शकता तुम्ही, प्लॉटची परिस्थिती जास्त पावसामुळे फार बिकट आहे आणि शेतकऱ्याच्या आग्रहानुसार आपल्याला आज या प्लॉटमध्ये येण्याचं काम पडलं. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सतत चालू असलेला पाऊस आणि या पावसामुळे होणारे नुकसान. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की प्रिव्हेंटिंगमध्ये जर तुम्ही काम केलं तर तुमच्या प्लॉटला कुठलाही रोग येण्याचे चान्सेस फार कमी राहतात. म्हणजे एक एक दोन पर्सेंटमध्येच रोग येण्याचे चान्सेस राहतात, नाही तर नाईंटी नाईन पर्सेंट रोगाला बळी आपला प्लॉट पडत नाही. त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिंगमध्ये बायोलॉजिकल पद्धतीनंच काम केलं तर अशा पद्धतीचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेण्यामागचं कारण या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता कंदसड कशी ओळखायची तुम्ही पाहू शकता. हा प्लॉट जिथं जिथं तुम्हाला हाईट एकदम कमी दिसत असेल अशा जागी सरळ सरळ जाऊन कंदसडीचा आपण प्रादुर्भाव बघू शकतो. आता हे पहा, इथं हा पूर्ण प्लॉट आहे आणि हे इथं थोडं बदकल भाग पडलेला आहे. या भागामध्ये मित्रांनो पूर्ण कंदसडीचा प्रादुर्भाव या प्लॉटला आता झालेला आहे. आपण सुरुवातीला सांगितलं होतं, कंदसड जर तुम्हाला तुमच्या प्लॉटवर येऊ द्यायची नसेल तर ट्रायको अधिक सुडो याचा वापर करा, जेणेकरून आपल्या प्लॉटवर कंदसड येणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी याचा वापर केला असेल त्यांनी प्लॉटमध्ये जाऊन पाहू शकता, तुम्हाला कंदसडीचा प्रादुर्भाव होणारच नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी या प्रोडक्टचा वापर केला नाही किंवा या औषधाचा वापर केला नाही त्यांच्या शेतात शंभर टक्के आज कंदसडीला सामोरं जायचं काम पडते. बघू शकता तुम्ही या प्लॉटमध्ये पूर्णपणे कंदसड लागलेली आहे. कंदसड ओळखायची कशी तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा जो फुटवा आहे पूर्णपणे काळा पडलेला आहे आणि हा तोडला तर असा एरीच तुटून येतो. पूर्ण पाहू शकता तुम्ही आणि फुटव्याची साईज पण पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीनं जर तुमच्या शेतामध्ये सिम्पटम दिसत असतील तुम्हाला, यामध्ये बघा, असे जर सिम्पटम्स तुमच्या शेतामध्ये दिसत असतील तर मित्रांनो त्वरित त्यावर इलाज करा, जेणेकरून हा रोग पसरणार नाही. या रोगाला कंट्रोल करणं फार अवघड आहे आणि हा रोग जर एकदा तुमच्या प्लॉटमध्ये जर प्रवेश झाला या रोगाचा तर तुमच्या उत्पादनात चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत घट झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपण थोडं समोर जाऊन पण पाहू शकतो. आता यासाठी काय वापरलं पाहिजे तर लक्षपूर्वक ऐका, ज्या शेतामध्ये आत्ता शंभर टक्के कंदसडीचा प्रादुर्भाव चालू झालेला आहे अशा शेतकऱ्यांनी आता पहिले जिथं जिथं कंदसड आहे तेवढ्या भागात पहिले स्पॉट ड्रिचिंग करा. म्हणजे ज्या भागात कंदसड आहे तेवढाच भाग एक दिवस अगोदर ड्रिचिंग करा आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण क्षेत्रामध्ये तुम्ही ड्रिचिंग करून घ्या. मित्रांनो, ड्रिचिंगमध्ये आपल्याला रिडोमिल गोल्ड, कॅब्रिओटॉप, क्रिप्टॉक्स असे भरपूर प्रमाणाचे भर भरपूर कंपन्याचे चांगले चांगले बुरशीनाशक आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्यासोबत तुम्हाला क्लोरोफॉरिफॉस प्लस सायपरमेथिन पाच पर्सेंट असणारं एखादं गॅस पॉयझन घ्या. त्यासोबत मित्रांनो ह्युमिक ॲसिडचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. आणि हे प्रक्रिया केल्यानंतर दहा दिवसानं तुम्ही बायोलॉजिकल पद्धतीनं म्हणजे जैविक पद्धतीनं पण एक ड्रिचिंग घ्या, तर तुमच्या प्लॉटवर समोर कंदसड येणार नाही. आणि ज्या प्लॉटमध्ये सध्या कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत नाही त्यामध्ये आपण पहिले सुरुवातीला सांगितलं होतं की त्याच्यामध्ये तुम्ही जर ट्रायको अधिक सुडोचा जर वापर केला असेल तर एक ते सव्वा महिन्यानंतर बॅसिलस अधिक सुडो या औषधाचा वापर करा. तुमच्या प्लॉटमध्ये कंदसडीचा प्रादुर्भाव होणारच नाही. जर तुम्ही अशा पद्धतीनं जर उपाययोजना जर केल्या तर कंदसडीला सामोरं जायचं तुम्हाला काम पडणार नाही आणि तुमचा खर्च पण होणार नाही. मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये पावसाची परिस्थिती फार बिकट आहे. तुम्ही पाहिलंच असेल न्यूजमध्ये शेतकऱ्यांचे व्हिडिओ, मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पिकं तर काय पण शेतामध्ये मातीसुद्धा राहिलेली नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आलं नाही किंवा ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती सध्याच्या जे सध्या परिस्थिती आहे ते जर चांगली असेल आणि तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही सर्वात महत्त्वाचं पाऊस उघडल्याबरोबर जमिनीचा वापसा स्थिती होण्यासाठी जे जे काही प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टचा वापर करा. त्यामध्ये जैविक खताचा वापर करा, एन पी के जीवाणूचा वापर करा, फॉस्फरस जीवाणूचा वापर करा, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया घ्या, झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया घ्या. जेवढं जमल तेवढं जीवाणू खताचा वापर करा, रासायनिक खताचा सध्या तरी वापर करू नका. शंभर टक्के तुमची हळद सुधरल. काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता जास्त पावसामुळे हे जे बेड आहे तुम्ही पाहू शकता एकदम काळी कसदार जमीन आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा ही जमीन अशी कडक आहे. आज प्रेस जरी केला आज माझा हात पूर्ण असा तरी हे पाहू शकता तुम्ही, बोटाच्या अशा ओळखणी पडतेत पण मधात काय हात जाईना झाला. म्हणजे मित्रांनो, जमिनीचा पी एच, जमिनीचा सेंद्रिय कर्ब आज कुठे गेला पाहू शकता तुम्ही. जमीन पहा, एकदम काळी कसदार जमीन आहे.
हे जर बेड तुम्हाला जर नरम करायचा असेल, भुसभुशीत ठेवायचा असेल तर आपण उद्या एक व्हिडिओ देणार आहोत, ते व्हिडिओ तुम्ही आवश्यक पहा, कारण आपल्या हळदीचं उत्पादन आपल्या जमिनीवर, आपल्या बेडवर खूप जास्त प्रमाणात अवलंबून असतो. बेड जर भुसभुशीत राहिला, माती जर नरम राहिली तरच आपल्याला हळदीमध्ये उत्पादन चांगलं मिळू शकते. काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. आपल्या बायोमध्ये माझा नंबर दिलेलाच आहे, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये जॉईन होण्यासाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. काही तुमचे प्रश्न असतील तर नंबरवर पहिले व्हॉट्सअपला फोटो पाठवा, नंतर फोन करा, नक्कीच मार्गदर्शन केले जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.